नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आपण विशेष व्हिडिओ आज सादर करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचं वातावरण निर्माण होत असून सध्या काही भागात गारपीट होण्याची शक्यता आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा जेव्हा WD आणि कमी दाब यांच्यामधून ट्रफ लाईन तयार होऊन महाराष्ट्रात पाऊस पडतो तेव्हा काही विभागात गारपीट होण्याची शक्यता असते. हे काही विभाग कुठले आहेत हे शेतकऱ्यांना जाणून घेण्यामध्ये अधिक उत्सुकता असते. बऱ्याचदा बंगालच्या उपसागरातून निर्माण होणाऱ्या वातावरणामुळे पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडतो किंवा दक्षिणी भागात महाराष्ट्राच्या पाऊस पडतो, तिथे फार गारपीट होत नाही. परंतु जेव्हा उत्तरेकडील महाराष्ट्राच्या भागामध्ये WDचा प्रभाव सुरू होतो तेव्हा मात्र अगदी मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग किंवा अगदी नाशिक उत्तर महाराष्ट्रापर्यंत गारपिटीची शक्यता वाढते. आणि ज्या ठिकाणी अनुकूल वातावरण तयार होईल या काळामध्ये त्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता असते. आपण गेल्या वर्षी बघितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात गारपीट झाली होती. मग बीड जिल्ह्यामध्ये गारपीट झाल्याचं आपल्याला गेल्या वर्षी जाणवलं होतं. अहमदनगर जिल्ह्यात काही ठिकाणी झाली, नाशिक जिल्ह्यामध्ये झाली, पुणे जिल्ह्यामध्ये झालेली आहे. त्यामुळे याही वर्षी ज्या ठिकाणी अनुकूल वातावरण तयार होईल त्या ठिकाणी पावसाचा बरोबरच गारपिटीचाही वर्षाव होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं निश्चित स्वरूपात गारपिटीचं कुठं वातावरण तयार होईल हे आपण आपल्या शेतीमाजी प्रयोगशाळाच्या व्हिडिओमधून इमेजेसच्या माध्यमातून सांगत असतो. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे साधारणपणे पुढील 3 महिन्याचा म्हणजे 31 मार्चपर्यंतचा जर अंदाज घेतला तर हा एक हवामानाचा स्वतंत्र टप्पा असतो. म्हणजे 1 जानेवारीपासून 31 मार्चपर्यंतचा जो टप्पा आहे तो स्वतंत्र असतो. 1 ऑक्टोबरपासून तर 31 डिसेंबरपर्यंतचा काळ हा मान्सूनचा उत्तरार्ध असतो आणि यामध्ये साधारणपणे ईशान्य मान्सून सक्रिय असतो आणि त्यामुळे ईशान्य मान्सूनचा प्रभाव आपल्याला दक्षिण भारतामध्ये त्याचबरोबर महाराष्ट्राच्या दक्षिणी भागामध्ये जाणवत असतो. मात्र आता ईशान्य मान्सूनचा प्रभाव संपलेला असतो या टप्प्यामध्ये 1 जानेवारी ते 31 मार्चच्या. पण ह्या दरम्यान गारपिटीची शक्यता अधिक असते. जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस तयार होतो हा दोन कारणाने होत असतो. एक तर WD प्रभावी आला तर एक महाराष्ट्रात पाऊस होतो किंवा कमी दाब आणि WD यांचं कनेक्शन म्हणजे ट्रफलाईन जर महाराष्ट्रावरून गेली तर एक पाऊस पडतो आणि या दोन्ही पावसामध्ये गारपीट होण्याची शक्यता अधिक असते. कारण ज्या ज्या ठिकाणी WDचा संबंध येतो त्या त्या ठिकाणी गारपीट होण्याचा संभव अधिक असतो आणि त्यामुळे आपल्याला माहिती आहे की हे 3 महिने फार जपावे लागतात, कारण या काळात काही पिकं काढणीसाठी येतात आणि त्या पिकांची नासाडी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आपण शेतकऱ्यांनी नेहमी सावध असलं पाहिजे. आता सध्या काही कांदे काढणी शेतकऱ्यांची बाकी आहे.
ज्वारी आता बऱ्यापैकी जोमात आहे, गहू हरभऱ्यांची पिकं सध्या जोमात आहेत, परंतु काढणीसाठी ती पिकं अद्याप आलेली नाहीत. तूर काढणी काही ठिकाणी चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं गेल्या अवकाळी पावसामध्ये नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने सावध असलं पाहिजे. केवळ 8 आणि 9 तारखेला हे वातावरण राहील. 10 तारखेला थोडं त्याचा जोर कमी होईल, म्हणजे साधारण आपण 8, 9 आणि 10 तारखेला हे वातावरण असण्याची शक्यता आहे. 11 तारखेला ते वातावरण कमजोर व्हायला सुरुवात होईल, तर जवळपास ते 16 तारखेपर्यंत पुढे फारसं जोर धरणार नाही. जानेवारी महिन्यात पूर्ण जरी आपण अंदाज बघितला तर जानेवारीच्या उत्तरार्धात सुद्धा, जानेवारीच्या उत्तरार्ध देखील थोडा पावसाळी राहण्याची शक्यता आहे. या काळातही थोडा WD प्रभावी झाला तर महाराष्ट्रात पाऊस होऊ शकतो. त्यामुळे एकूणच मार्च पर्यंत महाराष्ट्रात अवकाळी पाऊस होत राहणार आहे अधूनमधून. परंतु एप्रिल, मे आणि जून हे जे महिने आहेत हा नवीन टप्पा साधारणपणे सुरू होतो आणि हा मान्सून पूर्व कालावधी असतो. आणि मान्सून पूर्व कालावधीमध्ये बरीच मंडळी आपल्याला जूनचा पूर्वार्ध किंवा मेचा उत्तरार्ध याला मान्सून पूर्व पावसाचं वातावरण मानतात. प्रत्येकाची ती एक टेंडन्सी आहे, परंतु 1 एप्रिलपासून तर आम्ही जवळपास पुढे मान्सून सक्रिय होऊपर्यंतचा कालावधी हा साधारणपणे मान्सून पूर्व काळ समजतो. तर या कालावधीमध्ये यावर्षी अल्निनो सुपर अल्निनोच्या कंडिशनमध्ये असणार आहे आणि त्यामुळे थोडं या कालावधीमध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु वादळ निर्माण होऊ शकतात, एखादा तीव्र कमीदाब निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे हा कालावधी फार वातावरणाच्या दृष्टीने झटपट बदल घडणारा असतो. या काळातही अवकाळी पाऊस किंवा ज्याला आपण वळीवाचा पाऊस म्हणतो त्याची वातावरण निर्मिती असते, वादळी पाऊस या काळामध्ये होतो, त्यामुळे आपण त्याचेही अंदाज देणार आहोत. परंतु आपल्याला यावर्षी उन्हाळा कडक जाण्याची शक्यता सुपर अल्निनोमुळे आहे. मात्र आपल्याला पावसाळा कसा असेल यावर्षीचा 2024चा याचा 26 जानेवारीला आपण सखोल अंदाज द्यायचा प्रयत्न करणार आहोत. मात्र एका वाक्यात सांगायचं जर झालं तर यावर्षी शेतकऱ्यांना अजिबात मान्सूनच्या पावसाविषयी भीती बाळगण्याची गरज नाही. अतिशय चांगल्या अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रामध्ये पडणार आहे आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षीचा मान्सून अतिशय सुखकारक असणार आहे, मुबलक असणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी ची पिकं अतिशय चांगली येणार आहेत. फक्त यावर्षी काही विभागात अतिवृष्टीमुळे नुकसान होण्याची शक्यता मात्र नक्कीच आहे. आपण त्यावरही अंदाज सविस्तर घेणार आहोत. आता जानेवारीमध्ये जो काही पाऊस आहे त्यावर आपण लक्ष जर दिलं तर आपण शेतकऱ्यांनी जेव्हा जेव्हा आपण अंदाज देतो तेव्हा सावध असलं पाहिजे आणि आपलं पिकाची नासाडी होणार नाही, आपलं हातातोंडाशी आलेलं पीक वायाला जाणार नाही याची काळजी घेत राहा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.